नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्र हो, आपल्या देशामध्ये आपण अनेक सण समारंभ मोठ्या आनंदात व उत्साहात साजरे करतो, पण सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट हे दोन सण म्हटलं तर आपल्या भारतीयांच्या मनात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते, कारण हे दोन्हीही सण आपल्यासाठी अभिमानास्पद आहेत. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसला आपल्या देशाला स्वतंत्र प्राप्त झाले आणि पारतंत्र्याचा अंधकार दूर झाला. तर सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी आपल्याला प्रजासत्ताक राष्ट्राची गरज होती. आपले संविधान अंमलात येऊन आपण प्रजासत्ताक झालो. त्यामुळे हे दोन्हीही सण प्रत्येक भारतीयासाठी अभिमानास्पद आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणतंत्र दिन म्हणजेच सव्वीस जानेवारी निमित्त अतिशय सुंदर व सोपे मराठी भाषण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला, व्हिडिओला कुठल्याही प्रकारचा उशीर न लावता सुरुवात करूया. सव्वीस जानेवारी हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी मांगल्याचा आणि अभिमानाचा आहे, कारण या दिवशी आपल्या देशाला संविधान लागू झाले, आपण प्रजासत्ताक झालो. त्यापूर्वी पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसला आपला देश ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीपासून मुक्त झाला, आपल्याला स्वतंत्र मिळाले. भारत स्वतंत्र राष्ट्र म्हणून जगासमोर उदयास आला. पण हे स्वतंत्र काही आपल्याला सहजासहजी मिळाले नाही. यासाठी अनेक क्रांतीवीरांनी आपल्या प्राणांच्या आहुती दिल्या, रक्त सांडले, कुणी फासावर चढले, कुणी गोळ्या झेलल्या. असे कपट सहन करून आपण स्वतंत्र झालो. आपला भारत देश स्वतंत्र झाला तेव्हा आपल्याकडे स्वतःचे संविधान नव्हते. कायदा सुरळीतरित्या चालण्यासाठी आपल्याला गरज होती ती एका संविधानाची, आणि हे संविधान लिहिण्यासाठी एक समिती नेमण्यात आली. ती समिती म्हणजे मसुदा समिती. मसुदा समितीच्या अंदर अंतर्गत संविधान लिहिण्याची जबाबदारी डॉक्टर आंबेडकरांनी स्वीकारली आणि दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसाच्या प्रतिदीर्घकालीन संघर्षानंतर आपले संविधान उदयास आले. सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी ते लिहून पूर्ण झाले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपल्या संविधानाला अंमलबजावणी झाली. तेव्हापासून आपले संविधान लागू झाले आणि आपण प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून उदयास आलो. आता आपल्याकडे संविधानही होते आणि स्वतंत्रही होते. त्यामुळेच सव्वीस जानेवारीला इतके महत्त्व दिले जाते, कारण हीच हाच तो दिवस होता ज्या दिवशी आपण खऱ्या अर्थाने स्वतंत्र झालो. कारण आता आपण आपल्या देशाचा राज्यकारभार स्वतः पाहू शकत होतो, स्वतः चालवू शकत होतो. हे संविधान हे संविधान काय आहे हे जाणून घेऊयात. आपल्याला ज्याने बोलण्याचा, चालण्याचा, लिहिण्याचा, वाचण्याचा, मतदानाचा, शिक्षणाचा, नोकरीचा, व्यवसायाचा, उद्योग क्षेत्रात उतरण्याचा, स्वतःचं समाजामध्ये अस्तित्व निर्माण करण्याचा अधिकार ज्याने दिला ते संविधान आहे. आज आपण उंच ताट मानेने जगू शकतो आहे ते केवळ आणि केवळ संविधानामुळेच. म्हणूनच या संविधानाचा सन्मान करण्यासाठी सव्वीस जानेवारी हा दिवस आपण मोठ्या आनंदात व उत्साहात साजरा करतो. त्यामुळे आपण या मंगलमय दिनी शपथ घेऊयात व आपले संविधान सुरक्षित ठेवूयात. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.